नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपला हा छोटासा व्हिडिओ येणार आहे आणि आपला जो मोठा व्हिडिओ येणार आहे तो उद्या किंवा परवा आपला यूट्यूब चॅनल अपलोड होईल. तर एक छोटीशी माहिती तुम्हाला सांगत आहे व्हिडिओमध्ये, कारण की तो पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर मित्रांनो, जो तुम्ही बघू शकता आता सध्या आंब्याचं सीझन चालू झालं आहे आणि आपल्या जे गावाकडचे आंबे आहेत त्याला आता पूर्णपणे तुरा आलेला आहे आणि छोट्या छोट्या कैऱ्या पण लागत आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता की मित्रांनो, हे ज्या कैऱ्या आहेत तर ह्या गळत आहेत मित्रांनो आणि ह्या पूर्ण त्याचा जो तुरा आहे हा गळत आहे मित्रांनो. तर काही शेतकरी मित्रांचे मला क कमेंट आल्या होत्या की ते असं का होतं दादा, असं का होतं, फोन आला होता, मेसेज आले होते. तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की जे हे आहे तर ह्याचं कसं असतं, जे तुमचं जे झाडामध्ये तुम्हाला जे पोषक तत्व पाहिजे झाडांना हे न भेटल्यामुळे असं असं होऊ शकतं. नंतर बुरशी येते आणि बुरशी कशामुळे येते, जे कीट कीटक असतात, परत हे जे आभाळ असतं, समजा तूर आल्यानंतर जे आभाळ येतं मित्रांनो, ते आभाळ पूर्ण ह्याच्यावरती घोंगाट आपण म्हणतो, ते घोंगाट आल्यानंतर ह्याच्यावरती थ्रिप्स बसतात आणि त्यानंतर हे हे पूर्ण हे होतं. तर मित्रांनो, त्यानंतर तुमचा जे मोठा प्रॉब्लेम असतो की तूर आल्यानंतर हे पूर्ण जो गुच्छ आहे तर ह्याला पूर्ण याला कैऱ्या लागतात का, तर हे सगळ्यात मोठा डाऊट सगळ्यांचा क्लिअर करणार आहे. कारण की ही जी पूर्ण जे वे आहे गुच्छ आहे ह्याला पूर्ण कैऱ्या लागत नाही, ह्याला एक नाही दोनच कैऱ्या लागतात. आणि जी जे पूर्ण जे आहे, कारण की जी ह्या असतात छोट्या छोट्या कैऱ्या असतात मित्रांनो, बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी इकडे हे बघा, इथं कैऱ्या लागल्या आहेत, पण इथं जी तुरा आहे इथे तो तुऱ्याला एकदम छोट्या छोट्या कैऱ्या आलेल्या आहेत, इथं तुम्ही बघू शकता. तर ह्या कैऱ्या जर बघितलं तर ह्या कैऱ्याची संख्या जवळजवळ एका झुमक्याला जवळजवळ दोन हजारच्या आसपास कैऱ्या असतात. पण त्या जर एवढ्या लागल्या तर पूर्ण झाड ते डेट होऊन जाईल आणि झाडाला तुम्हाला काहीच येऊ शकत नाही, कारण की ते झाड सहन करू शकत नाही एवढं. कारण की तुमची जी फांदी असते फांदीला फक्त तुमच्या दोन नाही तीनच कैऱ्या लागतात, हे बघा असं की. आणि जे गावरान आंबे असतात मित्रांनो, जे गावरान आंब्यामध्ये ते खूप हाईट वाढले असते, त्यांना त्यांच्या मुळ्या खोलवर गेल्या असतात, त्यांना जे पूर्ण जे पाहिजे असतं ते पूर्ण जमिनीमध्ये भेटतं, त्यामुळे त्यांची जी झुमके असतात ते दहा दहा बारा बारा कैऱ्याचे येऊ शकतात आणि येतात. आणि जे आपण जे आंबे लावतो मित्रांनो, जे अशा प्रकार असतात, छोटेसे खोड असतात आणि ते लईत लई दहा बारा फुटाफूट हाईट वाढते आणि बंद होते. त्यांच्या आंब्याचा एक प्रॉब्लेम की त्यांना फक्त तुम्ही जेवढं सोडता तेवढं भेटतं, कारण जमिनीमध्ये जेवढं असेल तेवढं जातात ते, त्याच्यामुळे खोल दूर जात नाहीत.
त्यामुळे शेतकरी मित्रांचा एक मोठा प्रॉब्लेम तो क्लिअर करण्यासाठी मी व्हिडिओ बनवला की जी हे जी पूर्ण जी फांदी आहे त्या फांदीला फक्त जेवढ्या त्याच्या हिशोबाने कैऱ्या लागत आहेत तेवढ्याच लागून द्या. आणि तुम्ही कोणताही तुम्हाला स्प्रे करायचा नाही आहे मित्रांनो ह्याच्यावरती, खास करून जो जेव्हा तुम्ही तुरा येतो ह्याला आणि आभाळ आलं येतं त्यानंतर तुम्ही थ्रिप्सचं जेव्हा तुम्ही आभाळ येतं तर तुरा यायच्या आधी, ठीक आहे, तुरा यायच्या आधी तुम्ही थ्रिप्सचं घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला जर तुरा आला तर तुम्हाला थ्रिप्सचं तुम्हाला कोणत्याही थ्रिप्सचं असो कोणत्याही कोणतीही फवारणी करायची नाही. कारण मित्रांनो काय होतं, समजा जेव्हा तुम्हाला तुरा येतो मित्रांनो ह्यो ह्या तुऱ्यामध्ये तेव्हा मधमाशीचं येणं जाणं जेव्हा चालू होईल तेव्हा मित्रांनो जेव्हा ह्याचं पूर्ण हे होईल, आलटापालट होईल, मेल फिमेल एकत्र होतील तेव्हा कैरी बनेल, त्याशिवाय मग कैरी बनतच नाही आहे. त्यामुळं मित्रांनो तुम्हाला कोणताही स्प्रे करायचं नाही. आणि जर तुम्ही स्प्रे केले आणि मधमाशी आली तर मधमाशी ह्याच्यामध्ये मरण पावते आणि हे तुमचं पूर्ण जी फांदी आहे त्याला तुम्ही कैऱ्या येऊ शकत नाहीत आणि तुमची जी जो तुरा आहे तो पूर्णपणे पूर्ण परत तो गळून जाईल. तर मित्रांनो हा ह्या व्हिडिओ छोट्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मग सांगायचं एवढंच कारण होतं की तुम्ही कोणता स्प्रे करू नका आणि जे हे आहे त्याला दोन ते तीनच कैऱ्या लागणार आहेत. आणि जी पूर्ण जी तुम्ही डिटेलमध्ये जी पूर्ण जी माहिती आहे, त्यानंतर आंबा कुठं होतो, कुठं कोणत्या कोणत्या राज्यामध्ये पिकवला जातो आणि कोणत्या कोणत्या मातीमध्ये पिकवला जातो, हे सगळं डिटेल डिटेलमध्ये व्हिडिओ उद्या येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. आणि माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.